जिल्हाधिकारी, आरोग्य अधिकारी यांची बैठक घेत मुख्यमंत्र्यांनी कोरोना संदर्भात सूचना दिल्या आहेत.
देशात आणि राज्यात सध्या जे एन वन हा कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळून आला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज आरोग्य यंत्रणा तसंच जिल्हाधिकारी यांची बैठक घेतली. राज्यभरातील आरोग्य संस्थांचे स्ट्रक्चरल, इलेक्ट्रिक आणि फायर ऑडिट यावेळी करण्यात यावं. त्याचबरोबर रुग्णालयामध्ये विलगीकरण आणि ऑक्सिजन बेड्स याची यंत्रणा सज्ज ठेवावी. नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक सूचनांचं पालन करावं. राज्यभरातील यंत्रणा सज्ज असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्र्यांनी दूरसदृश्य प्रणालीच्या माध्यमातून ही बैठक घेतली. यामध्ये आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, मुख्य सचिव मनोज सौनिक, भूषण गगराणी, विकास खारगे, प्रधान सचिव ब्रिजेश सिंह, आरोग्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर व सर्व विभागातील आयुक्त, जिल्हाधिकारी व इतर संबंधित विभागाचे अधिकारी यात सहभागी झाले होते.